एक असा देश जिथे तुमच्यासाठी सगळेच अनोळखी आहेत, एक असा देश जो तुमच्या देशाचा दुश्मन आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या देशाचे नागरिक बनता आणि तिथे राहायला जाता. स्वतःची जुनी ओळख मिटवून, स्वतःचा धर्म सोडून, देश सोडून नवी ओळख बनवता आणि नवा धर्म स्वीकारता. तुम्हाला ही माहिती नसतं की तुम्ही पुन्हा किती वर्षांनी मायदेशात परताल, एकतर खूप वर्षांनी किंवा कदाचित कधीच नाही. पण का? तर तुमच्या देशाच्या संरक्षणासाठी, देशहितासाठी. असंच काहीचं आयुष्य असतं भारताच्या रॉ या इंटेलिजन्स एजन्सीच्या गुप्तहेरांचं. आजची गोष्ट अशाच एका माणसाची आहे ज्याने भारतासाठी दुसरा देश आणि दुसरा धर्म स्वीकारला आणि स्वतःचं कुटुंब सोडून तो पाकिस्तानात राहायला गेला. त्यांचं नाव होतं रवींद्र कौशिक उर्फ द ब्लॅक टायगर. काय कहाणी आहे रवींद्र कौशिक यांची, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. 11 एप्रिल 1952 राजस्थानमध्ये श्री गंगानगर, भारत पाकिस्तानच्या सीमेलगतच्या भागात जुगल कौशिक आणि अमलादेवी कौशिक यांनी एका मुलाला जन्म दिला. त्याचं नाव ठेवण्यात आलं रवींद्र. जुगल कौशिक हे इंडियन एअरफोर्समध्ये कार्यरत होते, त्यामुळे लहानपणापासूनच रवींद्रला देशप्रेमाचं बाळकडू घरातूनच मिळालं. त्यांनी लहान वयात 1965चं युद्ध आणि तरुणपणी 1971चं युद्ध पाहिलं होतं. त्यांना लहानपणापासूनच ॲक्टिंग आणि मिमिक्रीची आवड होती, त्यामुळे ते कॉलेजमध्ये नाटकात काम करायचे. असंच एका नाटकात त्यांनी भारतीय army ऑफिसरचं पात्र साकारलं होतं. एक असा ऑफिसर जो चीनला भारताची गुप्त माहिती पुरवण्यास नकार देतो. या नाटकात त्यांचा अभिनय खूपच दमदार होता. आता नशीब म्हणा किंवा योगायोग, तेच पात्र खऱ्या आयुष्यात साकार करण्याची संधी त्यांच्याकडे चालून आली, कारण हे नाटक बघायला आले होते रॉ इंटेलिजन्स एजन्सीचे काही अधिकारी. आता वडील इंडियन एअरफोर्समध्येच होते, त्यामुळे देशासाठी काहीही करण्याचं पॅशन त्यांच्यात होतंच. म्हणून जेव्हा त्यांना रॉ कडून गुप्तहेर म्हणून काम करण्यासाठी विचारणा झाली तेव्हा त्यांनी लगेचच हो म्हटलं. तुम्ही म्हणाल रॉ काय नागराज मंजुळे का, की माणूस रोलसाठी चांगला वाटला म्हणून लगेच कास्ट केलं? तर तसं नाहीये. रवींद्र कौशिक ज्या भागातून येतात तो भाग पाकिस्तानच्या खूप जवळ आहे, त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा लहेजा आणि दिसणं हे पाकिस्तानच्या सीमेजवळच्या भागातील माणसांशी मिळतं जुळतंय आणि म्हणूनच त्यांना गुप्तहेर बनण्यासाठी निवडलं गेलं. 1973 साल रवींद्र यांनी बीकॉमचं शिक्षण पूर्ण केलं आणि एके दिवशी वडिलांना सांगितलं की मी नोकरी करण्यासाठी दिल्लीला चाललोय. काय नोकरी करणार आहे ते सांगितलंच नाही. आणि मग सुरू झाली त्यांच्या खडतर ट्रेनिंगची 2 वर्ष. या ट्रेनिंगमध्ये त्यांना अस्खलित उर्दू शिकवण्यात आली. मुस्लिम रीतिरिवाज त्यांच्या अंगात भिनवले गेले. पाकिस्तानचा इतिहास भूगोल त्यांच्या मनात रुजवला गेला आणि बघता बघता ते एखाद्या पाकिस्तानी नागरिकापेक्षा जास्त पाकिस्तानी वाटू लागले. ते हे सगळं फक्त देशासाठी करत होते. फक्त ट्रेनिंगच नाही तर त्यांनी मुस्लिम वाटण्यासाठी सर्व काही केलं, खतना सुद्धा. 1975 साली रवींद्र यांची ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर त्यांचा रवींद्र कौशिक म्हणून असलेलं अस्तित्व आणि त्यांचे संपूर्ण भारतीय कागदपत्र नष्ट करण्यात आले.
त्यांना नवी ओळख देण्यात आली, ती म्हणजे नबी अहमद शाकीर. नागरिकता pakistan, पत्ता इस्लामाबाद. नवं नाव आणि नवं अस्तित्व घेऊन जेव्हा नबी अहमद शाकीर पाकिस्तानात आले तेव्हा त्यांनी कराची युनिव्हर्सिटीमध्ये LLBसाठी ॲडमिशन घेतलं आणि LLBचं शिक्षण पूर्ण केलं. पाकिस्तानी आर्मीमध्ये सहभागी झाल्यावर गोपनीय माहिती मिळवणं आणखी सोपं होईल असं त्यांना वाटलं आणि मग ते पाकिस्तानी आर्मीच्या मिलिटरी अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये कमिशन अधिकारी म्हणून जॉईन झाले. पाकिस्तानी आर्मीत असताना ते अमानत नावाच्या मुलीच्या प्रेमात पडले. अमानतचे वडील पाकिस्तानी आर्मीतच काम करायचे. नबी शाकीर म्हणजेच रवींद्र यांनी अमानतसोबत लग्नसुद्धा केलं. रवींद्र कौशिक यांनी भारताला अनेक गोपनीय आणि महत्त्वाच्या माहिती पुरवल्या. तो काळ असा होता जेव्हा दोन्ही देशांमध्ये तणाव शिखरावर पोहोचला होता. 1971चं युद्ध पाकिस्तानने हरलं होतं, त्यामुळे बदला घेण्यासाठी pakistan तडफडत होता. भारताविरुद्ध pakistan कुठलीही मोठी मोहीम आखायचा तर ते भारताला आधीच थोड्या प्रमाणात माहिती व्हायचं आणि ते रवींद्र कौशिक यांच्यामुळेच. म्हणूनच इंडियन मिलिटरी सर्कलमध्ये त्यांचं नाव द ब्लॅक टायगर म्हणून प्रसिद्ध झालं होतं. असं म्हटलं जातं की हे नाव त्यांना स्वतः पंतप्रधान इंदिरा गांधींनी दिलं होतं. रवींद्र कौशिक यांनी आपली खरी ओळख लपवून जवळजवळ 8 वर्ष पाकिस्तानात राहून भारतासाठी काम केलं. इतक्या वर्षात त्यांच्यावर कोणालाच संशय आला नाही. पण 1983ला त्यांची खरी ओळख सर्वांसमोर आली आणि त्यांना अटक करण्यात आली. तेही त्यांच्या स्वतःच्या चुकीमुळे नाही, तर रॉने पाठवलेल्या इनायत मसीहा नावाच्या आणखी एका गुप्तहेरामुळे. इनायत मसीहा पाकिस्तानी गुप्त अधिकाऱ्यांच्या हाती सापडला आणि त्याला चौकशीत भयंकर टॉर्चर केल्यामुळे त्यांनी पाकिस्तानी अधिकाऱ्यांना सर्व काही सांगून टाकलं. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी इनायत मसीहाला रवींद्र यांना एका उद्यानात भेटायला बोलवण्यास सांगितलं. मसीहाने बोलवल्यावर रवींद्र त्या उद्यानात पोहोचले, जिथं त्यांना गुप्तहेर असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यावेळी त्यांचं वय होतं 29 वर्ष. जेलमध्ये त्यांना भयंकर यातना दिल्या गेल्या. इंडियन आर्मीची गोपनीय माहिती देण्याच्या बदल्यात त्यांना जेलमधनं सोडण्याचं लालचही देण्यात आलं. पण रवींद्र कौशिक यांनी आपलं तोंड कधीच उघडलं नाही. 1985मध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि नंतर ती आजन्म कारावासात बदलण्यात आली. रवींद्र कौशिक यांचं देशप्रेम इतकं होतं की त्यांनी गुप्तहेर असल्याची माहिती स्वतःच्या पत्नीला म्हणजेच अमानतलाही कधीच सांगितली नाही. पण देशासाठी एवढं करून त्यांना काय मिळालं? अखेरचा श्वास सुद्धा त्यांनी पाकिस्तानातल्या जेलमध्ये घेतला. त्यांनी त्यांच्या आईला एका पत्रात लिहिलं होतं की भारतासारख्या मोठ्या देशासाठी बलिदान देणाऱ्यांना हे फळ मिळतं. याचं उत्तर ना त्या आईकडे होतं ना आपल्याकडे. आपण आणि हा देश स्वतंत्र श्वास घेऊ शकतो ते अशाच अनेक रवींद्र कौशिक यांच्यासारख्या ऑफिसर्समुळे. आपण या शहीदांचं कर्ज कधीच फेडू शकणार नाही. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.